वारकरी संप्रदायामध्ये पहिलं कीर्तन नेमकं कोणी केलं असा प्रश्न अनेकांना पडतो. त्याबद्दलची माहिती आज आपण पाहूया. वारकरी संप्रदायाच्या मुळाशी संत ज्ञानेश्वर माऊली आहेत. बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव हा संत ज्ञानेश्वर माऊलींचा कार्यकाळ. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी आणि भावार्थ दीपिका या ग्रंथातून अध्यात्म सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलं. त्यांनी सोप्या भाषेत धर्म आणि अध्यात्म यांची मांडणी करण्याची परंपरा सुरू केली. मात्र कीर्तन या विशिष्ट प्रकारामध्ये वारकरी तत्त्वज्ञान मांडण्याची सुरुवात खऱ्या अर्थाने संत नामदेव महाराजांनी केली. बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास हा संत नामदेव महाराजांचा कार्यकाळ. संत नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायातलं पहिलं कीर्तन केलं, त्यांचाच उल्लेख तसा आढळतो. त्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून विठोबाच्या भक्तीचा संदेश गावोगावी नेला. नामदेव हे कीर्तन परंपरेचे संस्थापक म्हणून ओळखले जातात. संत ज्ञानेश्वरांनी प्रत्यक्ष कीर्तन केले याचा ठोस पुरावा नाही. त्यांनी प्रवचनपर भाष्य केलेले आहेत. पण कीर्तन रूप प्रसाराची प्रेरणा नामदेवांना ज्ञानेश्वरांकडून मिळाली असे मानले जाते. वारकरी संप्रदायात पहिलं कीर्तन करणारे आणि पुढे कीर्तन परंपरेला आकार देणारे संत नामदेव महाराज होते. संत एकनाथ महाराजांनी त्यानंतर कीर्तन परंपरेला अधिक शास्त्रीय चौकट दिली. नारदीय कीर्तन परंपरा त्यांनी आणली. पुढे संत तुकाराम महाराजांनी कीर्तनाला लोकभावनांशी जोडून हे नातं अधिक घट्ट केलं. ज्ञानेश्वर माऊलींनी कीर्तनाला तात्विक आधार दिला, पण वारकरी संप्रदायात सर्वप्रथम कीर्तन हे संत नामदेव महाराजांनी केलं, हेच ऐतिहासिक सत्य आहे.